यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
दसरा सणाच्या शुभमुहूर्तावर सरदवाडी रोड परिसरातील मधुर स्वीट दुकानाचे थाटामाटात उद्घाटन झाले आणि रात्रीच्या सुमारास दुकानाला अचानक आग लागल्याने संपूर्ण दुकान व फर्निचर जळून खाक झाले होते. मात्र हिंमत न हारता पुन्हा एकदा अडचणींवर मात करत राजस्थान येथील मूळ रहिवासी असलेल्या भवरलाल माळी यांनी ती मिठाईचे दुकान उभे केले आहे. दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांची दिवाळी गोड करण्यासाठी ते सज्ज झाले आहे.
व्यवसायात यश अपयश सुरूच असते. अपयशाला खचून जाऊन तो व्यवसायच बंद करणे हा मनुष्य स्वभाव असतो. मात्र मूळचे राजस्थान येथील रहिवासी असलेले भवरलाल माळी हे अडचणींवर मात करून पुन्हा एकदा ग्राहक सेवेत दाखल झाले आहे. मधुर स्वीट्स नामक मिठाईच्या दुकानाची दसरा सणानिमित्त सरदवाडी रोड परिसरात सुरू करण्यात आले होते. सकाळी अगदी थाटामाटात मान्यवरांच्या उपस्थितीत सदरील दुकानाचे उद्घाटन संपन्न झाले होते. दिवसभर हितचिंतकांची रेलचेल सुरू होती. मात्र उद्घाटनाच्या दिवशी रात्री अचानक दुकानाला आग लागली आणि त्यात संपूर्ण दुकान व फर्निचर जळून खाक झाले. या घटनेने खचून न जाता भवरलाल माळी यांना मनरूप माळी यांनी खंबीर साथ दिल्याने त्या दुकानाची पुन्हा नव्याने निर्मिती करून दीपावली सणाच्या मुहूर्तावर ग्राहक सेवेत हजर करण्यात आले. त्यामुळे गुरुवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी माजी नगरसेवक गोविंद लोखंडे यांच्या हस्ते मधुर स्वीट्स या दुकानाची पूजा करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रभागातील माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, गणेश खोळे, जाधव केबल नेटवर्कचे संचालक नितीन जाधव, अक्षर पाखळे, गोटीराम वराडे, सतीश अत्रे आदी मान्यवरांसह मनरूप माळी, भवरलाल माळी, मिठालाल माळी, हितेश माळी, प्रवीण माळी आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
मागील पंधरा दिवसापूर्वी सिन्नरमधील नामांकित असे असलेले मधुर स्वीट्सचे दुकानाचे उद्घाटन झाले, पण दुर्दैवाने त्याच रात्री विजेच्या शॉर्ट शॉर्ट सर्किटमुळे आग लागली व त्यांचे भयंकर नुकसान झाले. त्यांच्यातून सावरून त्यांनी पंधरा दिवसात सर्व परत नवीन करून आज त्याच ठिकाणी या मधुर मिठास आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये नव्याने सुरू करत आहेत. त्यांना मी पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगली भरभराटीची पुढचे दिवस जावो आणि चांगले जावो ही मी त्यांना शुभेच्छा देतो माझ्या वतीने. धन्यवाद.
अजिंक्यतारा ह्या आपल्या परिसरामध्ये मयूर स्वीटचं पंधरा दिवसापूर्वी उद्घाटन झालं आणि त्यानंतर दुर्घटना घडली. यातून मनसुख माळी यांनी कुठेही हार न पत्करता परत पंधरा दिवसात हे मधुर स्वीट्स हे नव्यानं या ठिकाणी पुन्हा उभं केलं आणि आज त्याचं या ठिकाणी पुन्हा जनतेसाठी सेवा उपलब्ध करून देण्याचं हे काम त्यांनी केलंय. खरं पाहिलं तर जेव्हा माणूस एखादा थकून जातो त्यानंतर तो पुन्हा उठू शकत नाही, परंतु जिद्द, प्रेरणा आणि ध्येय निश्चिती हे डोळ्यापुढे ठेवून पुन्हा आपला व्यवसाय या ठिकाणी नव्या जोमानं आज सुरुवात करत आहे. मी आपल्या सर्व नागरिकांच्या वतीनं या मधुर स्वीट्सला शुभेच्छा देऊन त्यांचा व्यवसाय हे सिन्नर शहरामध्ये तर आहेच, परंतु आपल्या उपनगरामध्ये जनतेला सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मिठाई आपण उपलब्ध करून द्यावी आणि चांगली चांगली मिठाई, भेसळ नसणारी मिठाई या ठिकाणी जनतेला उपलब्ध करून द्यावी अशी मी जनतेच्या वतीने अपेक्षा व्यक्त करून आपल्या मधुर स्वीटची आणखी ना उत्तरोत्तर भरभराट होत राहील अशी मी आपणास शुभ आशीर्वाद देतो आणि थांबतो.